Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. माझी परिस्थिती अत्यंत हलाखीची होती त्या काळातली ही गोष्ट आहे. त्या काळी मी मुंबईत नऊ रुपये महिना भाड्याच्या खोलीत राहत होतो. त्या खोलीत पाण्याचा नळही नव्हता आणि वीजही नव्हती. ती एक अतिशय वाईट अवस्थेतली खोली होती. खोलीच्या छतातून ढेकूण माझ्या अंगावर पडत असायचे. उंदीरही खूप मोठमोठे होते. इतके मोठे उंदीर होते जे की मी पुन्हा कधीच पाहिले नाहीत. मांजर त्या उंदरांना घाबरत असायचं. चाळीसारख्या त्या इमारतीमध्ये फक्त एक बाथरूम होती. तिच्याही दाराची कडी तुटलेलीच होती. सकाळी आणि संध्याकाळी चाळीतील स्त्रिया इथं पाणी भरण्यासाठी जमा होत. त्या गोळा होण्यापूर्वीच मी बाथरूममध्ये जात असायचो आणि दरवाजा पुढं करून आंघोळ उरकून घ्यायचो. एके दिवशी मला जरा उठायला उशीरच झाला. बाथरूममध्ये आंघोळीला सुरुवात केली तर तेवढ्यात बाथरूमचे दार कुणीतरी बाहेरून ढकलले. बाहेर माझी शेजारीण होती. तिने बगलेत घागर धरलेली होती. एक क्षणभर तिने माझ्याकडे निरखून पाहिलं, मग एकदम वळली. त्याचवेळी घागर तिच्या हातातून निसटली आणि फरशीवर घरंगळली. ती तिथून एखादा वाघ मागं लागल्याप्रमाणे पळू लागली. मला खूप हसू आलं. मी उठून दरवाजा बंद केला आणि पुन्हा आंघोळ करायला सुरुवात केली. थोड्या वेळाने पुन्हा बाथरूमचा दरवाजा कुणीतरी बाहेरून उघडला. त्यावेळी बाहेर मोहन उभा होता. माझी आंघोळ झाली होती आणि मी अंग पुसून कपडेच घालत होतो. तो मला म्हणाला, मित्रा, आज रविवार आहे. मोहनला आज बांद्र्याला आपल्या मैत्रिणीला भेटायला जायचंय हे मला आठवलं. तो दर रविवारी प्रीतमला भेटायला जात असायचा. ती एक सामान्य दिसणारी पारशी मुलगी होती. गेल्या तीन वर्षांपासून मोहन प्रीतमवर प्रेम करत होता. प्रत्येक रविवारी मोहन माझ्याकडून ट्रेनच्या भाड्यासाठी आठ आणे घेत असायचा. मग तो प्रीतमला भेटायला जायचा. दोघेजण अर्धा तास एकमेकांशी गप्पा मारायचे. मोहन इलस्ट्रेटेड वीकली मधील सोडवलेलं शब्दकोडं तिला द्यायचा आणि निघून यायचा. तो बेकार होता. दिवसभर तो प्रीतमसाठी शब्दकोडं सोडवत बसलेला असायचा. त्यासाठी त्याला कितीतरी छोटी मोठी बक्षिसं मिळाली होती, पण ती सगळी प्रीतमनेच वसूल केली होती. मोहनने त्यातली एक दमडीही प्रीतमला कधी मागितलेली नव्हती. मोहनकडे प्रीतमचे असंख्य फोटो होते. सलवार कमीजमधले, साडी फ्रॉकमधले, बेदिंग कॉस्च्युम्समधले. ते जवळजवळ शंभरच्या वर तरी असावेत. प्रीतम अजिबातच सुंदर नव्हती. याउलट ती अतिशय सामान्य आहे असं माझं मत आहे बरं का.
पण हे माझं मत मी मत कधीच मोहनला ऐकवलेलं नव्हतं. मी प्रीतमच्या बाबतीतही त्याला कधीच काहीच विचारलेलं नव्हतं. ती कोण आहे, ती काय करते, मोहनची आणि तिची गाठ कुठे पडली, प्रेमाची सुरुवात कशी झाली, त्याला तिच्याशी लग्न करायची इच्छा आहे की नाही, असले कोणतेच प्रश्न मी त्याला कधीच विचारलेले नाहीत. मोहननेही तिच्या बाबतीत मला कधीच काहीच सांगितलेलं नव्हतं. प्रत्येक रविवारी नाश्ता झाल्यावर तो माझ्याकडून आठ आणे मागून घेत असायचा आणि तिला भेटण्यासाठी बांद्राला रवाना व्हायचा. तिला भेटून दुपारपर्यंत तो परत देखील यायचा. मी खोलीत जाऊन त्याला आठ आणे आणून दिले. तो निघून गेला. दुपारी परतल्यावर तो मला गंभीरपणे म्हणाला, आज सगळं संपवलं. त्याच्या मनावरचं ओझं उतरल्याप्रमाणे तो मला पुढे म्हणाला, प्रीतमबाबतचा निर्णय आज घेऊनच टाकला. मी तिला म्हणालो, जेव्हापासून मी तुला भेटायला सुरुवात केली आहे तेव्हापासूनच मला कोणतंच काम मिळत नाहीये. तुझा चेहराच अशुभ आहे. ती म्हणाली, मग तू मला का बरं भेटतोस? मला भेटत जाऊ नकोस याच्या पुढे. तसं केल्याने तरी बघू तुला काम मिळतंय का? माझा चेहरा अशुभ आहे ना? असेल पण पण तू पण एक नंबरचा आळशी आणि कामचुकार आहेस. तर हा किस्सा आता संपलाच. पण उद्याच मला काम मिळेल असं मला वाटतंय. उद्या तू मला चार आणे दे, मी शेठ नानूभाईंना जाऊन भेटतो. ते मला त्यांचा असिस्टंट म्हणून नक्की ठेवून घेतील. हे नानूभाई म्हणजे फिल्म डिरेक्टर होते. त्यांनी अनेक वेळा मोहनला नोकरी द्यायला नकार दिला होता, कारण मोहन कामचोर आहे असंच प्रीतमप्रमाणे त्यांचंही मत होतं. पण दुसऱ्या दिवशी मोहन माझ्याकडून चार आणे घेऊन गेला आणि आल्यावर शेठ नानूभाईंनी त्याला अडीचशे रुपये महिना पगारावर ठेवून घेतल्याची आनंदाची बातमी त्याने मला दिली. एक वर्षाचा करार आहे आणि त्यावर सह्या देखील झाल्या आहेत असंही त्याने मला सांगितलं. मग त्याने मला खिशातून शंभर रुपये काढून देखील दाखवले. म्हणाला, हा ॲडव्हान्स आहे आणि हे करारपत्र, आणि शंभर रुपये बांद्राला जाऊन परीनला दाखवावेत असं मला खूप वाटतंय. तिला म्हणावं, हे बघ मला काम मिळालंय. पण नको, नानूभाई मला लगेच कामावरून काढून टाकतील. माझ्या बाबतीत असं अनेक वेळा झालंय. नोकरी मिळाल्यावर पडली की नोकरी गेलीच म्हणून समजा.
प्रीतमची गाठ.
कोणत्या ना कोणत्या कारणाने मला नोकरीवरून काढलं गेलंय. तिची गाठ पडताच माझी नोकरी जाते असं त्या मुलीमध्ये काय आहे हे एक परमेश्वरच जाणे. आता मी कमीत कमी एक वर्ष तरी तिचं तोंड बघणार नाहीये. माझ्याकडे कपडे खूप कमी राहिले आहेत. वर्षभर नोकरी करून काही कपडे शिवावेत असं म्हणतोय मी. मग पुढचं पुढे बघूयात. सहा महिने असेच गेले. मोहन व्यवस्थित कामावर जात होता. त्याने कितीतरी नवीन कपडे शिवले होते. एक डझन रुमाल देखील खरेदी केले होते. एखाद्या अविवाहित तरुणाकडे असतात त्या सर्व सर्व गोष्टी आता त्याच्याकडे होत्या. एके दिवशी तो स्टुडिओत गेला. त्यावेळी त्याच्या नावाचं एक पत्र आलं. संध्याकाळी तो घरी आला त्यावेळी मी ते पत्र त्याला द्यायचं विसरून गेलो.
सकाळी नाश्ता करताना मला त्याची आठवण झाली आणि मी ते पत्र त्याच्या हवाली केलं. पाकीट हातात पडताच तो जोरात ओरडला, वैताग आहे साला. मी विचारलं, काय झालं? पुन्हा प्रीतम. माझं चांगलं चाललं होतं असं म्हणत त्याने ते पाकीट चमच्याने उघडलं. पाकिटातून पत्र काढलं आणि म्हणाला, हे त्याच अशुभ मुलीचं पत्र आहे. मी तिचं हस्ताक्षर थोडंच विसरणार आहे. मी विचारलं, काय लिहिलंय तिने? माझं बोडकं म्हणतं, या रविवारी मला जरूर भेट, तुला काहीतरी सांगायचंय. असं म्हणत त्याने ते पत्र पाकिटात टाकलं आणि पाकीट खिशात ठेवून दिलं. लो भाई, आता नोकरीला रामराम ठोकायचे दिवस आले. उद्याच माझी नोकरी जाणार बघ. काहीतरीच काय बोलतोयस? मोहन शांतपणे म्हणाला. तसं नाहीये मित्रा, तू बघशील उद्या रविवार आहे. परवा नानूभाईंची माझ्या कामाबद्दल काही ना काही तक्रार असेल आणि ते मला ताबडतोब कामावरून काढून टाकतील. मी त्याला म्हटलं, जर तुला इतकाच विश्वास असेल तर तू तिला भेटायला जाऊच नकोस ना. असं होऊ शकत नाही. तिने बोलावलं की मी जाणार. मला जावंच लागेल. पण का? नोकरी करून मीही वैतागलो आहे. सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ झालाय ना. असं म्हणून तो हसला आणि तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो नाश्ता करून बांद्र्यात गेला. प्रीतमला भेटून परतला, पण त्या भेटीबद्दल त्याने मला काहीच सांगितलं नाही. मीच त्याला विचारलं, भेटून आलास आपल्या अशुभ मैत्रिणीला? हो बाबा, तिला सांगितलं की मला आता नोकरीवरून लवकरच काढतील. असं म्हणत तो खाटेवरून उठला. चल आपण जेवून घेऊयात. मग आम्ही दोघं हॉटेलमधून जेवून आलो. या दरम्यान प्रीतमचा विषय निघालाच नाही. रात्री झोपण्यापूर्वी तो इतकंच म्हणाला, आता उद्या काय होतंय ते बघ. काहीच होणार नाही असं मला वाटत होतं, पण दुसऱ्या दिवशी मोहन दुपारी स्टुडिओमधून घरी परत आला. माझी गाठ पडल्यावर तो मोठ्यांदा हसला. मी म्हणत होतो ना, तसंच झालं. मला वाटलं तो गंमत करतोय. सोड रे, ज्यांनी मला सोडायचं त्यांनी सोडलं, आता मी आणखी काय सोडणार? शेठ नानूभाईंवर जप्ती आली आहे. स्टुडिओ सील झालाय. माझ्यामुळे उगीचच बिचाऱ्या नानूभाईंवर संकट आलं. असं म्हणून मोहन पुन्हा हसू लागला. मी फक्त इतकंच म्हटलं, हे सगळं अजबच आहे. बघ, यालाच म्हणतात हातच्या कंकणाला आरसा कशाला. मोहनने सिगारेट पेटवली आणि कॅमेरा उचलून तो बाहेर फिरायला निघून गेला. मोहन आता पुन्हा बेकार झाला होता. जेव्हा त्याने जमावलेली पुंजी संपली तेव्हा त्याने बांद्र्याला जाण्यासाठी पुन्हा माझ्याकडे आठ आणे मागायला सुरुवात केली. अर्ध्या पाऊण तासात तो प्रीतमशी काय गप्पा मारत असावा याचं अद्यापही कोडच आहे. तसा तो चांगला गप्पिष्ट माणूस होता, पण जिच्या अशुभपणावर त्याचा पूर्ण भरवसा होता अशा मुलीशी तो काय बोलत असावा? एके दिवशी मी त्याला विचारलंच, मोहन, तुझं प्रीतमवर प्रेम आहे का?
तिचं तुझ्यावर प्रेम आहे का? नाही, तिचं दुसऱ्याच मुलावर प्रेम आहे. मग ती तुला का भेटते? कारण मी हुशार आहे. तिच्या बथ्थड चेहऱ्याला मी सुंदर पेश करून तिच्यासाठी क्रॉसवर्डचं शब्दकोडं सोडवतो. कधीकधी तिला बक्षीसही मिळवून देतो. मित्रा, तू या मुलींना ओळखत नाहीस. मी मात्र त्यांना पूर्णपणे ओळखून आहे. ती ज्याच्यावर प्रेम करते त्याच्यातील कमतरता ती माझ्याकडून पूर्ण करून घेते. असं म्हणून तो हसला. एकदम चारसो बीस मुलगी आहे. मी थोडं हैराण होऊनच विचारलं, पण तू कशासाठी भेटतोस मग तिला? मोहन हसला. चष्म्याच्या मागे डोळे बारीक करत तो म्हणाला, मला गंमत वाटते. गंमत? कोणत्या गोष्टीची? तिच्यातील अशुभ लक्षणांची. मी त्याची परीक्षा घेतोय. तिच्या अशुभ लक्षणांची परीक्षा. आणि तिच्यातील ती अशुभ लक्षणं परीक्षेला पुरेपूर उतरली आहेत. मी जेव्हा जेव्हा तिला भेटायला सुरुवात केली तेव्हा तेव्हा मला नोकरी गमवावी लागली आहे. आता माझी एकच इच्छा आहे, तिच्या या अशुभतेला एकदा तरी चकवा देऊन मला पुढं जायचंय. मी त्याला विचारलं, याचा अर्थ काय बरं? मोहन शांतपणे म्हणाला, मला वाटतं की नोकरीवरून मला काढण्यापूर्वीच मी नोकरी सोडून निघून जावं. स्वतः आपल्या मालकाला तोंडावर सांगून निघून जावं. त्यानंतर त्याला म्हणावं, जनाब, तुम्ही मला काढूनच टाकणार होतात हे मला माहिती होतं, म्हणूनच मी तुम्हाला ते ठेवलंच नाही करण्यासाठी. तो त्रासच नको म्हटलं मी तुम्हाला. मी स्वतःच नोकरी सोडली. खरं म्हणजे तुम्ही मला काढून टाकू इच्छित नव्हतात. हे माझी मैत्रीण प्रीतममुळे घडणार होतं. मोहन हसला. ही माझी छोटीशी इच्छा आहे, बघूयात पुरी होते की नाही ते. मी म्हणालो, अजबच आहे बाबा तुझी इच्छा. माझी प्रत्येक गोष्टच अजब असते. मागच्या रविवारी मी प्रीतमच्या मित्राला एक फोटो दिला. तो फोटो तिचा मित्र स्पर्धेला पाठवेल. त्याला त्या फोटोसाठी नक्कीच बक्षीस मिळेल. असं म्हणून तो पुन्हा हसला. मोहन खरंच अजब माणूस होता. त्याने प्रीतमच्या मित्राला कितीतरी वेळा असे फोटो काढून दिले होते. इलस्ट्रेटेड वीकलीमध्ये ते फोटो त्या मित्राच्या नावावर छापले जात होते आणि प्रीतमला खूप आनंद व्हायचा. मोहन तिला आनंदी झालेलं पाहून खुश होत असायचा. त्याला प्रीतमचा तो मित्र कधी प्रत्यक्ष भेटलेलाच नव्हता. प्रीतमने त्याची आणि मोहनची कधी ओळख देखील करून दिलेली नव्हती. तो एका मिलमध्ये काम करतो आणि खूप सुंदर आहे इतकंच तिने मोहनला त्याविषयी सांगितलं होतं. एके रविवारी मोहन बांद्र्याहून परत आला आणि मला म्हणाला, मित्रा, आज पुन्हा तो किस्सा संपला. मी त्याला विचारलं, प्रीतमचा? हो. अरे, माझे कपडे संपत आले होते ना, मी विचार केला की हा किस्सा संपवून टाकावा.
आता काही दिवसातच मला नोकरी मिळेल आणि मग शेठ नियाज अलीला भेटावं असं मला वाटतंय. त्यांनी एका चित्रपटाची घोषणा केलेली आहे. उद्याच त्यांना भेटायला जाईन असं म्हणतोय. तू जरा त्यांच्या ऑफिसचा पत्ता मिळवून दे ना मला. मी त्यांच्या ऑफिसचा फोन नंबर एका मित्राला विचारून मिळवला आणि मोहनला तो दिला. तो दुसऱ्याच दिवशी त्यांच्या ऑफिसला गेला. संध्याकाळी घरी परतला तेव्हा त्याचा चेहरा प्रसन्न होता. हे बघ मित्रा, असं म्हणत त्याने खिशातून एक कागद काढून माझ्या अंगावर फेकला. ते चित्रपटाचं कॉन्ट्रॅक्ट होतं. पगार दोनशे रुपये महिना, जरा कमी आहे, पण शेठ नियाज अली म्हणाले की नंतर वाढवून देईन. मी म्हटलं ठीक आहे. मी हसलो. आता प्रीतमला केव्हा भेटणार? मोहन हसला. केव्हा भेटणार? तिला केव्हा भेटायला हवं याचा मीही विचारच करतोय. मित्रा, मी तुला माझी छोटीशी इच्छा सांगितली होती ना, पण इतकी घाई करायला नको असं मला वाटतंय. जरा माझे तीन चार ड्रेस तयार होऊन जाऊ दे ना. पन्नास रुपये ॲडव्हान्स घेऊन आलोय, त्यातले पंचवीस तुला राहू दे. ते पंचवीस रुपये मी घेतले. हॉटेलवाल्याचं कर्ज होतं ते फेडून टाकलं. आमचे दिवस मोठ्या आनंदात जाऊ लागले. शंभर रुपये महिना माझी मिळकत होती. दोनशे रुपये महिन्याला मोहन आणत होता. चैन चालली होती आमची. पाच महिने उलटल्यावर अचानक प्रीतमचं पत्र मोहनला मिळालं. हे बघ मित्रा, अपशकुन वाटेवर येऊन उभा राहिलाय. खरं सांगायचं तर यावेळी ते पत्र पाहून मला भीती वाटली. पण मोहनने हसत हसत तो लिफाफा फोडला. पत्राचा कागद बाहेर काढून पत्र वाचलं. अगदी थोडक्यात लिहिलेलं होतं ते पत्र. मी त्याला विचारलं, काय म्हणते ती? ती म्हणते की रविवारी जरूर भेट, एक महत्त्वाचे काम आहे. मोहनने पत्र लिफाफ्यात ठेवलं आणि तो लिफाफा खिशात ठेवून दिला. मी त्याला विचारलं, तू जाणार आहेस? जावं तर लागेलच. मग त्याने एक फिल्मी गीत गायला सुरुवात केली. मी त्याला म्हणालो, मोहन तू जाऊ नकोस तिला भेटायला रे. खूप चांगलं चाललंय आता आपलं. तुला मी आठ आणे कसे देत होतो हे परमेश्वरालाच माहिती. मोहन हसला. मला सगळं माहिती आहे. मग काय करणार? ते दिवस पुन्हा येणार आहेत. तेव्हा तू मला आठ आणे कसे देणार आहेस हे परमेश्वरालाच माहिती. रविवारी मोहन पुन्हा प्रीतमला भेटायला गेला. परत येऊन तो मला इतकंच म्हणाला, तिच्या अशुभ दर्शनाने माझी नोकरी जाण्याची ही बारावी वेळ आहे. माझी परमेश्वराला दया येवो. मी विचारलं, हे ऐकून ती काय म्हणाली? मोहनने उत्तर दिलं, तू वेडपट आहेस एवढंच म्हणाली ती. तू तसाच आहेस शंभर टक्के, असं म्हणून मोहन हसला. आता उद्या मी ऑफिसात जाताच राजीनामा देणार आहे. मी प्रीतमच्या देखतच तो लिहून देखील काढलाय. मोहनने मला राजीनामा लिहिलेला कागद दाखवला. दुसऱ्या दिवशी गरज नसताना त्याने घाईघाईत नाश्ता केला आणि ऑफिसकडे निघून गेला. संध्याकाळी परतला तेव्हा त्याचा चेहरा उतरलेला होता. तो माझ्याशी काहीच बोलला नाही. मलाच शेवटी त्याला विचारावं लागलं, मोहन काय झालं रे? त्याने निराशेने मान हलवली. काही नाही यार, सगळा किस्साच खतम झाला. म्हणजे? मी सेठ नियाज अलीला माझा राजीनामा दिला तर त्याने हसत हसत मला एक पत्र दिलं. त्यात लिहिलं होतं की माझा पगार मागच्या महिन्यापासून दोनशे रुपयांऐवजी तीनशे रुपये महिना करण्यात आलेला आहे.
प्रीतममधला मोहनचा इंटरेस्टच संपला होता. त्याने मला एके दिवशी म्हटलं, प्रीतमचं अशुभ लक्षण संपताच ती देखील माझ्या दृष्टीने संपली आणि माझं मनोरंजनाचं साधन देखील संपलं. आता मला बेकार राहायला कोणीच कारण नव्हतं. अशा रीतीने मोहन नोकरी करू लागला. त्याच्या अशुभतेचं कारणच संपलं गेलं, जे की त्याने ठरवलं होतं की नक्की काय होतं ते त्याचं त्यालाच माहीत. पण त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याच्या अशुभतेचं कारण संपलं आणि त्याची चांगल्या दृष्टीने वाटचाल होऊ लागली. तर माझी आजची the stories तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमचा प्रेम आणि सपोर्ट कायम राहू द्यात आणि तुमचं प्रेम आणि सपोर्ट जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.